घर घर तिरंगा या योजनेअंतर्गत आज आदर्श विद्यालयाची ही स्वयंसेवक जी आहेत ती घराघरात जाऊन तिरंग्याचं महत्त्व सांगून आपल्या घरावर ध्वज लावावा आणि देशाच्या ध्वजाविषयी अभिमान बाळगावा असा स्वयंसेवकाच्या माध्यमातून संदेश आज देणार आहे. त्यामुळे आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी आदर्श विद्यालयाच्या परिसरामध्ये घराघरात जाऊन ध्वजाचं महत्त्व अवघ्या काही क्षणात या ठिकाणी सांगणार आहेत. सोबत आहेत कला शिक्षक सुधीर शेटे सर या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आदरणीय प्राचार्य सतीश गवले सर, उपप्राचार्य श्री भगवानराव अडसुळे सर आहेत, पर्यवेक्षक श्री दंडे सर आहेत, पर्यवेक्षक कुटे शेटे सर आहेत, पर्यवेक्षक तायडे सर आहेत. आदरणीय प्राचार्य या ठिकाणी आलेले आहेत.
विद्यालयातील हे सर्व स्वयंसेवक शासनाचा जे असतो ते उपक्रम आहे तेरा चौदा पंधरा आपल्या हर घर तिरंगा, प्रत्येक घरावर सन्मानपूर्वक राष्ट्रध्वज लावणे आणि तो तीन दिवसापर्यंत व्यवस्थित त्या ठेवणे, एक राष्ट्रीय भावना आणि राष्ट्राविषयीचे प्रेम व्यक्त करण्यासाठी शासनाच्या योजनेनुसार आमचे आदर्श विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हा परिसरामध्ये पूर्ण पालकांना असा संदेश देऊन एक राष्ट्राभिमान जागृत करण्याची मोहीम आम्ही राबवत आहोत. हे सर्व स्वयंसेवक म्हणून काम करतायत. गेल्या तीन दिवस आम्ही याचं महत्त्व आणि ध्वज वितरण या परिसरात करतो आहे. आत्ताच आपण या शाळेच्या परिसरातील या सन्माननीय पालकांना आपल्या घरावर ध्वज लावण्यासाठी त्याची सर्व जी आचारसंहिता आहे ती अधिक ह्या उपक्रमाचा हेतू आपण या स्वयंसेवकांच्या माध्यमातून आम्ही मुलांपर्यंत या पालकांपर्यंत पोहोचत आहोत. होणार नाही.
भारत माता की वंदे वंदे.
सर्व परिसरातील पालकांना एक जागृती स्वयंसेवक म्हणून विद्यार्थी आपलं काम करतायत.
शूटिंग थोडी बोलायची. आदर्श विद्यालयाचे मुलं या स्वयंसेवक शूटिंग
तुम्ही सांगा माहिती.
शासनाच्या हर घर या
बनवायचा त्यांचा सन्मान राहील आणि आपल्या देशाप्रती आदर राहील, त्या हिशोबाने आपल्याला मेहनत राहू. तुम्ही का सर या राष्ट्रीय झेंडा बंद कर. मुलं घराघरामध्ये जाऊन झेंड्याचं महत्त्व सांगत आहेत. हा पूर्ण आदर्श विद्यालयाचा परिसर आहे. आला फोन.